पुढच्या बातमीकडे. दुसऱ्या समन्सची मुदत संपली, मात्र तरी देखील Kunal Kamra चौकशीला हजर राहिला नाहीये. त्यामुळे मुंबई पोलिसांनी कामराच्या घरी जाऊन चौकशी केली आहे. दरम्यान Kunal Kamra घरी नसल्याची माहिती कुटुंबियांनी पोलिसांना दिली आहे. याच संदर्भात आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी, तो आपण पाहूयात.
स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra याच्या घरी काही वेळापूर्वी खार पोलिसांचं पथक दाखल झालं होतं. साधारण 20 ते 25 मिनिट खार पोलिसांचे काही पोलीस अधिकारी कर्मचारी Kunal Kamra याच्या घरी हजर होते आणि आज Kunal Kamra यांना दुसरं समन्स दिल्यानंतर आज हजर राहणं अपेक्षित होतं. खार पोलिसांच्या माध्यमातून दुसरं समन्स Kunal Kamra यांना देण्यात आलं होतं आणि यानंतर Kunal Kamra आज हजर राहू शकला नाही. त्यामुळं नेमकं Kunal Kamra घरी आहे का आणि घरी नसेल तर Kunal Kamra कुठे आहे या सगळ्याची विचारपूस करण्यासाठी मुंबई पोलिसांचं पथक दाखल झालं होतं. आणि यासोबतच आपण बघतोय की नेमकं Kunal Kamra घरी येणार की नाही येणार ही सगळी पाहणी करण्यासाठी आता शिवाजी पार्क पोलिसांचं एक पथक या ठिकाणी तैनात करून ठेवण्यात आलेलं आहे. Kunal Kamra याचं शिवाजी पार्क परिसरामध्ये याच कटारिया कॉलनीमध्ये घर आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती व्यंगात्मक गीत सादर केल्यानंतर स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. त्याला अटकपूर्व जामीन जरी मिळाला असला तरी चौकशीसाठी वेळोवेळी पोलिसांकडनं त्याला समन्स बजावण्यात आलं होतं. आज दुसरं समन्स आहे. आज Kunal Kamra या संपूर्ण चौकशीसाठी हजर राहणं अपेक्षित होतं, मात्र आता आज Kunal Kamra उपस्थित राहिला नाही तर Kunal Kamraला तिसरं समन्स देखील खार पोलिसांच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि यासाठी आज या संपूर्ण तपासाचा एक भाग म्हणून पोलीस या ठिकाणी दाखल झाले होते. Kunal Kamra जर पोलीस स्टेशनमध्ये येऊ शकला नाही तर तो घरी आहे का आणि घरी असून तो पोलिसांना गुंगारा देतोय का आणि पोलीस स्थानकामध्ये उपस्थित राहत नाही का याचीच पडताळणी आज या ठिकाणी येऊन खार पोलिसांनी केली आहे. कॅमेरा पर्सन संतोष पालवणकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.